नमस्कार. गणरायाच्या आगमनात पावसाचं विघ्न महाराष्ट्रात बरसणार. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाच्या अधूनमधून येणाऱ्या सरी वगळता या वरुण राजानं काहीशी विश्रांती घेतल्याचं दिसत आहे. कोकणात मात्र पावसाच्या सरींचं प्रमाण कमी असलं तरीही त्यांचा जोर मात्र वाढलाय. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील चोवीस तासांमध्ये मुंबईत जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान तज्ज्ञांच्या माहितीनुसार सप्टेंबरमध्येच पूर्वाधनानंतर म्हणजेच साधारण पंधरा सप्टेंबरनंतर मान्सून हळूहळू मंदावताना दिसेल. पण तुर्तास मात्र गणेशोत्सवाची तयारी आणि खरेदीच्या लगबगीमध्ये हाच पाऊस विघ्न आणताना दिसणार आहे. दरम्यानच्या काळात शहरात तापमान वाढीचीही नोंद केली जाऊ शकते. हवामान विभागाच्या मुंबई शाखेच्या माहितीनुसार शहर आणि उपनगरांमध्ये पुढील चोवीस तासांमध्ये वातावरण अंशतः ढगाळ राहणार असून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या दरम्यान कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे बत्तीस आणि पंचवीस अंश सेल्सिअस इतकं असेल. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि तीस ते चाळीस किलोमीटर ताशी वेगाने वारे वाहणार असून मध्यम स्वरूपातील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील तीन ते चार दिवस मुंबईला सरत्या पावसाच्या सरींची बरसात अनुभवता येणार आहे. सध्या बंगालच्या उपसागराच्या नजीकच्या भागामध्ये कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे शहराच्या बहुतांश भागांवर काळ्या ढगांची चादर आहे. वाऱ्यांनी वेग घेत सध्या दिशा बदलल्यामुळे मुंबईत आता विरामानच पावसाच्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे.